शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुखपदी रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि युवा सदस्य विक्रांत जाधव यांची निवड पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीर केली. या निवडीनंतर चिपळूण येथील भास्कर जाधव यांच्या संपर्क कार्यालयात आले असता वडील आणि शिवसेना नेते आमदार भास्करराव जाधव यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी त्यांच्या स्वागत व सरकारसाठी चिपळूण, गुहागरसह जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून आलेल्या पदाधिकारी व शिवसैनिकांनी फटाके वाजवून आनंद व्यक्त केला.
असं आहे की आज विक्रांतची उत्तर रत्नागिरीचा जिल्हा प्रमुख म्हणून पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनी निवड केलेली आहे. खरं तर हे खूप मोठं आव्हान आहे, ही खूप मोठी जबाबदारी आहे. परंतु विक्रांतची ज्या पद्धतीनं राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि त्याला जी जी जबाबदारी म्हणून मिळाली, ती ती जबाबदारी त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे, तळमळीने, अभ्यासपूर्ण आणि खूप मोठ्या ताकदीनं निभावलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तो विद्यार्थी संघटनेचा राज्याचा अध्यक्ष झाला. तिथेही त्यांनी अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम करून त्याही नेत्यांची शाबासकी मिळवली. त्यानंतर तो जिल्हा परिषद सदस्य झाला, तो जिल्हा परिषदेचा विरोधी पक्षनेता झाला आणि एक आदर्श विरोधी पक्षनेता कसा असावा याचं माझ्यानंतर त्यांनी संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला एक स्वतःच्या कामानं उदाहरण निर्माण करून दिलं. त्यानंतर त्याला आदरणीय उद्धवसाहेब आणि पवारसाहेबांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला. अतिशय कमी कालावधीमध्ये कोरोनाच्या संकटामध्ये त्याला ती संधी मिळाली. त्यावेळेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये 57 ॲम्ब्युलन्स लोकांच्या सेवेकरता कशा उभ्या कराव्यात त्या त्यांनी करून दाखवल्या. 68 कोटी रुपये जिल्हा परिषदेच्या इमारतीला स्वतःच्या हिमतीवर त्यांनी त्या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या इमारतीला आणले. आज ती इमारत दिमाखात उभी राहते. आज तो उद्धव साहेबांच्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचा तो जिल्हा प्रमुख उद्धव साहेबांच्याच विचारानं आणि विशेष करून त्यांनीच त्याची निवड केलेली आहे.